येवला शहरातून जाणाऱ्या प्रमुख महामार्गांवर वाढत्या अतिक्रमणाचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. महामार्ग तसेच शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले आहे. त्यामुळे शाळकरी मुले, प्रवासी आणि वाहनचालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने नगरपालिकेला वारंवार निवेदन देऊन अतिक्रमणबाबत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर आज या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र भूमिका घेतली. नगरपालिकेसमोर त्यांनी आत्मदहन करण्यासाठी आले असता पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत पदाधिकाऱ्यांकडून पेट्रोलच्या बाटल्या जप्त केल्या. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.